दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेरमधील सात्विक डोर इंडस्ट्रीचे संचालक अमोल दाते हे आपला वाढदिवस गेली अनेक वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करतात. तर याही वर्षी त्यांनी आपल्या वाढदिवसाची सुरुवात जीवदया गोशाळेत जाऊन गायींना चारा भरवून केली. त्यानंतर अनाथ मुलांमध्ये जाऊन त्यांनी आपला वाढदिवस साजरा केला. सकाळी सायखिंडी परिसरातील जीवदया पांजरापोळमध्ये जाऊन अमोल दाते यांनी सपत्नीक आपला वाढदिवस साजरा केलाय. येथील गोशाळेत गायींना चारा भरवत त्यांनी सामाजिक बांधिलकी जपली आहे. जिद्द आणि चिकाटी, मनमिळाऊ स्वभाव, सर्वांना आपलंसं करणारं व्यक्तिमत्व, हसतमुख, सकारात्मक विचार आणि सर्वांना सहकार्य करणारे अमोल दाते हे नेहमीच अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग घेत असतात. तर रायतेवाडी फाटा येथे संतोष पवार यांच्या आश्रमातील मुलांना जेवण आणि शालेय उपयोगी साहित्य देऊन त्यांनी आपला वाढदिवस साजरा केलाय. वाढदिवसाच्या दिवशी होणारा वायफळ अनाठाई खर्च टाळून त्यांनी सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं दरवर्षी ते आपला वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करत असतात. सर्वोत्तम दरवाजे बनवणारी इंडस्ट्री म्हणून संचालक अमोल दाते यांनी आपल्या सात्विक डोर इंडस्ट्रीची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. या इंडस्ट्रीच्या माध्यमातून असंख्य ग्राहक अत्यंत समाधानी आहेत. त्या ग्राहकांनी देखील संचालक अमोल दाते यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केलाय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आता संगमनेरच्या ओम मयूर ज्वेलर्समध्ये 22 कॅरेट HUID hallmark बांगडी गंठन नेकलेस या तयार दागिन्यांच्या मजुरीवर 30 ते 40% सूट. ऑफर 18 जुलै ते 27 जुलै कालावधीत. शिवाय सर्वात कमी भाव. आपुलकीनं यावं आणि विश्वासानं न्यावं म्हणजेच संगमनेरचं ओम मयूर ज्वेलर्स. ठिकाण अशोक चौक, संगमनेर. संपर्क 9372012044 आणि 02425 225 924.